भारत न्यूज 7मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. हदगाव तालुक्यातील निवघा बाजार येथील अतिक्रमित लोकांचं पुनर्वसन झाल्याशिवाय तेथील अतिक्रमित लोकांना हटवणार नाही: आमदार बाबुराव कोहळीकर. हदगाव तालुक्यातील निवघा बाजार येथील गायरान जमिनीवर काही नागरिकांचे अतिक्रमण गेली 50 वर्षापासून असून तेथील या अतिक्रमण केलेल्या लोकांना हटवून सौर ऊर्जा प्रकल्प होणार असल्याचे सांगण्यात आले. त्यानुसार महसूल विभागाच्या वतीने अतिक्रमण काढण्याची प्रक्रिया सुरू झाली होती. मात्र आमदार बाबुराव कोहळीकर यांनी या ठिकाणी 30 खाटांचे ग्रामीण रुग्णालय उभारण्यासाठी सदरील जागा वापरण्यासाठी ठरवले असून सदरील गायरान जमिनीवर ज्याचे घरे आहेत त्यांना इतरत्र जागा उपलब्ध करून देण्यात येणार असल्याचे त्यांनी सांगितले.
सर, आपल्या हदगाव तालुक्यामध्ये 30 खाटाचं जे रुग्णालय उभारण्यात आलेलं आहे किंवा त्याच्यासाठी मंजुरी भेटलेली आहे, पण तिथं अनेक लोकांची तिथं वस्ती आहे. तर ती वस्ती अतिक्रमण हटवण्यासाठी ग्रामपंचायतकडून ठोस पावले उचलले जात आहे. आज आपण इथं कलेक्टर साहेबांना बोललो, काय
नाही, मुळात निवघा गावासाठी जी गायरान जमीन आहे त्या गायरान जमिनीवर कुसुम 2 हा प्रकल्प तिथं होते, सौर ऊर्जेचा प्रकल्प. आणि हा प्रकल्प आमचीसुद्धा मागणी आहे की प्रकल्पाला कुठेही जागा भेटू शकते, परंतु कोणाचे घर उठवायचे नाही किंवा एक 30 बेडचं ग्रामीण रुग्णालय आम्ही मंजूर करून आणलेलं आहे. एकतर आपल्या ग्रामीण रुग्णालयाच्या जागेसाठी असा कुठलीच शासनाकडून तरतूद होत नाही की त्या जागेसाठी जागा विकत घेऊन तिथं ग्रामीण रुग्णालय बनविण्यासाठी, परंतु सौर प्रकल्प हे कुठेही आपण करू शकतो आणि त्याच्यात तरतूदसुद्धा आहे की जर 50,000 रुपयाप्रमाणे शेतकरीसुद्धा द्यायला तयार आहेत. आणि आमचं म्हणणं हेच आहे की आम्हीसुद्धा या सगळ्या मंडळीसोबत आहोत. मी स्वतः सौर प्रकल्प बंद करण्यासाठी सरपंच आहेत, सरपंचाला घेऊन गेलो होतो तिथं साईडवर सौर प्रकल्प व्हायला, तिथं आम्हाला हॉस्पिटल करायचं होतं आणि त्याच्यामुळं कोणाचंही घर उठवायचं नाही आणि सौर प्रकल्प बाहेर न्यायचा आणि तिथं लोकांना चांगलं 30 खाटाचं हॉस्पिटल जवळच आपल्या ग्रामीण रुग्णालय बनवायचं. आणि आता जिल्हाधिकारी महोदयासोबत चर्चा झाली आणि त्यांनी सोमवारी किंवा मंगळवारी SDM साहेबासोबत एक परत बैठक घेऊन जेवढ्या जेवढ्या लोकांचे घरं समजा कच्चे घरं होते तेवढ्या तेवढ्या लोकांना घरं देण्याची सुद्धा इथं सांगितलेलंच आहे. मी सुद्धा त्या दिवशी आमच्या घरी सगळी मंडळी आहे, मी म्हणलो बाबा घराची मी जबाबदारी घेतो, परंतु जागेसाठी आपल्याला जिल्हाधिकारी महोदयांनाच भेटायला लागेल किंवा मग त्यांच्या माध्यमातून. आणि सोमवारी किंवा मंगळवारी आपण तिथं म्हणजे बैठकीला आपल्या निवघा ग्रामपंचायतमध्येच SDM आपल्या अविनाशजी कांबळे साहेबांना बोलून त्यांच्या उपस्थितीमध्ये आम्ही सर्वजण बैठक घेणार आहोत.
जागा जागा कशी आहे?
जागा निवघ्याला तशी खूप आहे, परंतु आता कुठं घ्यायची आणि हे सुद्धा विचार झाला आता तुम्ही आल्याच्यानंतर की जर समजा हे नसली, कमी जर जागा असली तर एक जणाला वर एक जणाला खाली, परंतु खेड्यामध्ये तसं राहायला आपल्याला म्हणजे वळण नसते ना, त्याच्यामुळं रो हाऊसप्रमाणेच जागा उपलब्ध करून देण्याचा आमचा अट्टाहास आहे. आणि नक्कीच जी सर्व मंडळी ज्यांचे ज्यांचे आहे त्याला घरंसुद्धा बांधून दिल्या जातील, त्याला जागासुद्धा दिल्या जातील, एवढंच मी या प्रसंगी सांगतो. एवढासुद्धा जिल्हाधिकारी महोदयासोबत चर्चा झाली की सौर प्रकल्पाची 2-3 एकर जमीन त्यांना प्रायव्हेटमधून त्यांना लीजवर घ्यावं आणि आम्ही हॉस्पिटल आजही वर न्यायला तयार आहे आणि ह्या लोकांच्या घराला न कुठेही धक्का लावता त्याच्यातून यांचे घरं तिथंच राहिले पाहिजे.
ते अतिक्रमण थांबवण्यात आलेलं आहे का यांचं पुनर्वसन?
अतिक्रमण आज रोजी थांबवण्यात आलेलं आहे. जे पक्के घरं आहे ते त्या पक्क्या घराला फारशा नाही हे लावला, पण कच्चे घरं त्यांनी घेतलेले आहेत, परंतु निश्चितच पक्के घरंसुद्धा आम्ही यांना बांधून देण्याचं
म्हणजे पावसाळ्याच्या दिवसात तोपर्यंत त्यांचे ते अतिक्रमण झाले, त्यांचे त्यांचं ते अतिक्रमण काढले, त्यांच्यासाठी पर्याय व्यवस्था काय केली आपण?
निश्चितच निश्चितच पर्यायी व्यवस्था आम्ही करू, त्यांना कुठलाही बाधित होणार नाही याची मी वैयक्तिक यांची जबाबदारी घेणार आहे. आणि
हॅलो सर, लक्ष्मीबाई शिंदे निवग्यान बोलत आहोत. इस्माईल शेठच्या सोबत आम्ही आलेले मिटिंग घेऊन इथं. तर आम्हाला काही नाही लागणार, फक्त आम्हाला घरं दारं आमच्या मला हेच आम्हाला शिफ्ट पाहिजे. दुसरं आम्ही कोणाकडे जाणार नाही. तुमचं दवाखाना, तुमचं जो बी आहे गावाच्या बाहेर तुम्ही काही बी करू शकता. की आम्ही रोजमजुरी खाणार माणसं, संध्याकाळपर्यंत काम खाणं करणार आणि संध्याकाळ आणून आम्ही घरात स्वयंपाक करून खाणार. आमच्याकडे शेती नाही, शिवार नाही, काय नाही, रोजमजूर खाणार माणसं आम्ही. बस एवढी विनंती आहे, सरकारने आमची काहीतरी आम्हाला कायदा द्यावा, आमचं रस्ते सगळं सरळ करावं.
आमदार कोहळीकर यांच्यासोबत आपली चर्चा झाली, काय म्हणणं मांडलं?
दुसरं आमदारनी पण हेच बोललं आहे की सोमवारी मिटिंग घेऊया, आपण सगळं बोलूया आणि आपण काहीतरी पुढे करून आपण बघूया.